वडगाव सावताळ गाजदीपूर रस्ता प्रश्न स्वातंत्र्यापासून प्रलंबित, सरपंचांचे आमरण उपोषण. तालुक्याच्या व जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधीमुळेच गाजदीपूर रस्त्याचा गाजदीपूर रस्त्याचा प्रश्न प्रलंबित, ग्रामस्थांचा थेट आरोप. सरपंच संजय रोकडे यांचे तिसऱ्या दिवशी उपोषण सुरूच. वडगाव सावतळ ते गाजदीपूर या सात किलोमीटरच्या रस्त्याचा प्रश्न स्वातंत्र्यापासून प्रलंबित असून त्यामुळे या भागाचा विकास खुंटला आहे. विशेष म्हणजे गाजदीपूरकडे जाणारा तीन किलोमीटरचा रस्ता वन विभागाच्या हद्दीतून जातो आणि रस्त्यासाठी वन विभागाची परवानगीही मिळाली आहे. तरीही स्थानिक तसेच तालुक्याचे व जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी या रस्त्यासाठी निधी देण्यास टाळाटाळ करत असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रश्नासह गाजदीपूरला पूर्ण दाबाने वीज पुरवठा आणि जलजीवन मिशन योजनेच्या वीज जोडणीच्या मागणीसाठी गावाचे सरपंच संजय रोकडे यांनी नऊ ऑगस्टपासून शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषणाचा तिसरा दिवस सुरू असतानाही ठोस कार्यवाही न झाल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिला आहे की रस्त्याचे काम सुरू होईपर्यंत उपोषण मागे घेतले जाणार नाही. या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांचा पाठिंबा मिळत असून प्रशासनावर दबाव वाढत आहे. या लढ्याचा यशस्वी शेवट होऊन रस्ता आणि वीज पुरवठ्याचा प्रश्न मार्गी लागेल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आम्ही वडगाव सावताळ ग्रामपंचायतीसमोर आमच्या विविध मागण्यांसाठी उपोषणाला बसलेलो आहोत. आमची प्रमुख मागणी आहे गाजदीपूर रस्त्याचा प्रश्न अ, मार्गी लागावा, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आणि दुसरा एक शेतकऱ्यांच्या अ, दररोज दळ दररोजच्या त्यांच्या निगडीत असणारा विषय सगळ्यात महत्त्वाचा. शेतकऱ्यांना इथं वडगाव सावताळ आणि गाजदीपूरला लाईटच नसते. हे दोन्ही वडगाव सावताळ आणि गाजदीपूर हे दोन्ही शेवटच्या टोकाला आहेत. तिथं लाईटचा कधी भरपूर इत एवढा प्रॉब्लेम येतो की शेतकरी इथले हैराण झाले. तर आमचं जोपर्यंत हे नवीन टाकळी ढोकेश्वरपासून वडगाव सावताळपर्यंत नवीन लाईटची लाईन चालू होत नाहीत आणि रस्त्याचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारे उपोषण सोडणार नाही. शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावा. उद्यापासून आंद उपोषणाची तीव्रता वाढवण्यात येईल.
नमस्कार, मी सागर रुडी बकरगड, मौजे गाजदीपूरचा रहिवासी. आमचे स ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच संजय शेठ रोकडे यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज ग्रा गाजदीपूर ग्रामस्थ इथं जमलेलो आहोत. तर त्याच्यातले काही ठळक मुद्दे, तर गाजदीपूरच्या रस्त्याचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागावा, त्यासाठी वन विभागाची परमिशन गावकऱ्यांनी प्रयत्न करून परमिशन आणलेली आहे. त्याच्यावरती निधी टाकून त्या रस्त्याचे काम मार्गी लागावं यासाठी उपोषण इथं करत आहेत. त्यांना पण आम्ही म्हणजे पाठिंबा दिलेला आहे. रस्त्याची एवढी दयनीय परिस्थिती आहे की भारत ज्यावेळी स्वतंत्र झाला तेव्हापासून तर आत्तापर्यंत गाजदीपूर या गावासाठी साधा मुर्मीकरणसुद्धा टोटल पूर्ण रस्ता नाही आहे. तो त म्हणजे कंप्लीट एक सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले असतील तेव्हापासून गावची अशी परिस्थिती का त्यांना जर इकडं जर मूलभूत जर गरजा घ्यायच्या असेल, समजा आरोग्यासाठी, शा शिक्षणासाठी कोणतंही काम जर आलं, समजा तालुक्याचं कोणतंही काम जर आलं तर त्यांना एकदम नाही का असा एकदम असा गटरांचा रस्ता, सगळ्या याचा रस्ता, म्हणजे असा रस्ता शोधित शोधित वडगावपर्यंत येऊन मग रस्त्याने जावं लागतंय. असा रस्ता कोणताही असा रस्ताच नाही आहे मूलभूत का त्या ठिकाणी जा जाणं येणं होईल व असा. त्याच्यामुळं आमच्या तालुक्याच्या प्रतिनिधींनी, जिल्ह्याच्या प्रतिनिधींनी त्यांनी या उपोषणाचं दखल घेऊन ह्या रस्त्याचं किंवा काही जेवढ्या मागण्या आहेत त्याची योग्य दखल घ्यावी ही नम्र विनंती.
नमस्कार, मी भाऊसाहेब तबाजी खामकर, गाजदीपूर. कारण माझं सर्व क्षेत्र गाजदीपूरमध्ये, राहायला मी वडगावमध्ये, परंतु साधारणतः अनेक वर्षापासून दळणवळणाचा आणि आरोग्याचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न गाजदीपूरच्या बाबतीमध्ये आहे. आत्तापर्यंत अनेक लोकप्रतिनिधी या जिल्ह्यातून आपल्या तालुक्यात मतदारसंघातून निवडून गेले, परंतु अद्यापर्यंत म्हणावं असे काही यश या गाजदीपूरवासियांना मिळालेलं नाही. विशेष करून आमचे ग्रामीण ते आदिवासी भागातले, विशेष करून भिल्ला आणि धनगर समाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांची शाळा सातवी सहावी सातवी झाली की त्याच्यानंतर कुठं पाठवायचं हा पहिला प्रश्न येतो आणि मग कुठंतरी आश्रमशाळेमध्ये त्यांना नेऊन सोडावं लागतं आणि कुठंतरी बाहेर जायचं म्हणलं तर रस्त्याची व्यवस्था नाही. त्या त्यांचं आरोग्याच्या बाबतीमध्ये जर समजा एखाद्या डिलिव्हरी केस असेल, अचानक जर समजा प्रॉब्लेम आला तर गा पावसाळ्यामध्ये गाडीसुद्धा बाहेर निघत नाही. अशा दलदलीच्या याच्यामधून अनेक वर्षे या गाझीपूरवाल्यांनी आपलं त्या ठिकाणी जीवन व्यतीत केलेलं आहे. आणि म्हणून मी शासनाला एक विनंती करेल की काही शक्यतो तुम्ही दोनशे चारशे मीटर देण्याच्या ऐवजी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून हा रस्ता वडगाव सावताळ ते गाजदीपूर या सगळ्या सात किलोमीटरचा जो रस्ता आहे तो रस्ता शासनाने तो तो तयार करावा, लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये लक्ष घालावं आणि शासनाकडून तो निधी आणून ते काम त्वरित लवकरात लवकर चालू करावं. यासाठी जे काही या गावचे सरपंच संजय सुदाम रोकडे आज तिसरा दिवस झाले उपोषणाला बसलेले आहे, त्या उपोषणाला आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी त्यांना पाठिंबा त्या दिलेलाच आहे आणि त्यांच्याबरोबर आम्ही आहेच. निश्चितपणे त्यांच्या प्रयत्नाला यश येईल अशा पद्धतीची एक माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा गाजदीपूर वास वासियांना आरोग्याच्या आणि रस्त्याच्या सोयी उपलब्ध करून देण्यामध्ये सरकारने कोणत्याही प्रकारचे हलगर्जीपणा करू नये अशा पद्धतीची माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मी रामदास सातकर, मौजे गाजदीपूर, तालुका पारनेर येथील रहिवासी असून आज या ठिकाणी अ, वडगाव सावताळ गाजदीपूर ग्रामपंचायतचे सरपंच, गावचे सरपंच गेली तीन दिवसापासून काही विविध विषयावर मार्गी लागावा यासाठी ते गेले तीन दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत या ठिकाणी. त्या संदर्भात गाजदीपूर वडगाव सावताळ ते गाजदीपूर हा जे एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे रस्ता. मूलभूत दळणावळणासाठी गाजदीपूर ते वडगाव सावताळ गेली पंच्याहत्तर वर्षापासून स्वतंत्र झाल्यापासनं आपल्या या गावाला रस्ताच नाही आहे येण्या जाण्यासाठी. तर तो का नाही आहे? तर वरिष्ठ पातळीवर जर चर्चा करण्यासाठी गेले तर ते म्हणतात तुमचे फॉरेस्टची अडचण आहे, फॉरेस्टमधून रस्ता जात नाही. तर गेली दीड वर्षापासून आम्ही गाजदीपूर ग्रामस्थ स- हे करून तो अ, मंजुरी आम्ही आणलेली आहे. मंजुरी आणूनसुद्धा काही आ, अ, प- प्रशासन किंवा काही प्रतिनिधी म्हणजे खासदार असतील, आमदार असतील किंवा काही जिल्हा परिषद अ, सदस्य, पंचायत समिती या लोकांनी अ, मोठ्या प्रमाणात अ, ते अ, पुढं मार्गी जाण्यासाठी काहीच हे हालचाल नाही केली. त्यामुळे अ, म- सरपंचांच्या माध्यमातून संजय रोकडे हे गेले तीन दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. त्यामुळं आम्ही सगळं ग्रामस्थ, गाजदीपूर ग्रामस्थ त्यांना सपोर्ट करण्यासाठी आज सकाळपासून आठ वाजल्यापासून इथं उपस्थित आहे. तर सर्वांच्या वतीनं त्यांना किंवा शासनाला एक आम्हाला सांगू इच्छ इच्छित वाटते की गेली पंच्याहत्तर वर्षापासून गाजदीपूर गावचा कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. त्या ठिकाणी रस्त्याचा नाही झालेला, शिक्षणाच्या बाबतीत अ, आहे पण त्या दृष्टीने येण्या जाण्याची दळणवळणाची सुविधा, आरोग्याची सुविधा किंवा ज्या काय आदिवासी बांधव ज्या मोठ्या प्रमाणात राहतात, भिल्ल, धनगर ही वसाहत मोठ्या प्रमाणात आहे, तर त्या ठिकाणी कोणत्या प्रकारच्या त्यांना घरकुलं नाही आहेत. अशा विशेष विविध मागण्यांसाठी आम्ही अ, अ, सगळे ग्रामस्थ आज या ठिकाणी अ, सरपंच साहेबांना अ, देण्यासाठी अ, पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. तर आम शासनाला एकच विनंती करायची आहे की गेली पंच्याहत्तर वर्षापासून आम्ही अ, एकदम पारतंत्र्यात राहत आहे, तरी त्याचा दखल शासनाने किंवा प्रतिनिधींनी, लोकप्रतिनिधींनी घ्यावी ही मी सर्वानुमते त्यांना एक सूचना करत आहे. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.